काय करते ना, अजून 5 महिने राहिले. काय करणार आहे? यांना उपटून फेकून आपण मुळात लावू कॅमेरा.
यांचा काय बिचारा दोष नाही. आता त्यांना सांगितलं का लागली तरी, पण हुकुमशाही हो सर सगळी,
कवर असते हो. रावणाची सत्ता नाही, रामाची टिकली.
सगळे हुकुमशाही.
हे कोण येत झाडाचे पालक
तुम्हाला एक सांगतो बरं का, नाहीच काढून द्यायचं म्हणलं ना आम्ही ते सुद्धा काढून द्यायचं नाही. पण कसं आहे, तुमचा बी दोष नाही,
त्या बापाचं सरकार थोडं ते तीन बाप गेलेले तीन.
अरे 3 नाही 25 असून द्या, तुम्ही ठरायचं आता गावात पुढारी येऊन द्यायचा का नाही
हा यायचं का
कसा
येऊन द्यायचा.
नाही?
येतो तेच बघायचं आता.
फुटाने झाडू फुटाने दाखवू त्याला मराठी.
अरे आज
एक मराठा, एक मराठा,
एक मराठा, ऐका ऐका,
एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
ऐकू घ्या. अरे माझे
करून दे, काय करायचं?
थांब, माझे बातमी ऐका. आजच्या पेपरला काय आहे? आजच्या पेपरला पुढाऱ्याला कार्यकर्त्याला जर काही बोललं तर कठीण कारवाई केली जाईल, हे खरं आहे ना? आजच्या पेपरला यांना जर काय बोललं कारवाई केली जाईल कडक. आज हे काय कार्यकर्ता नाही, धड ग्रामपंचायत सदस्य नाही, कोण जिल्हा परिषद सदस्य नाही, का आमदार नाही, खासदार नाही, यांच्या प्रॉब्लेम काढण्यात येतात कसे काय? हा, ही हुकुमशाहीची राजवट नाही काही.
आम्हाला वरिष्ठांचे आदेश प्राप्त झाले असल्या कारणाने आपण बॅनर काढलेला आहे. आणि जर सांगायचं म्हणलं तर आपल्या गावामध्ये साखळी उपोषण वगैरे नाही आहे. जुनं बोर्ड असल्या कारणाने आपण ते काढलेलं आहे. जर तुम्ही साखळी उपोषण वगैरे चालू केलं तर तुम्ही नवीन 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 पद्धतीने बोर्ड लावू शकता, यात काही अडचण नाही. आणि अधिक माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर आमच्या वरिष्ठांशी संपर्क साधू शकता. जय हिंद.
परंतु तुम्ही आता जे बॅनर काढलेले आहेत ते जरांगे पाटील यांच्या गावात स्वागताचे बॅनर आहेत ते काढलेले आहेत.
आम्हाला वरिष्ठांचे आदेश आहे, त्याच्यामुळं अधिक तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल तर आमच्या वरिष्ठांशी तुम्ही संपर्क साधू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.